पुन्हा काय कसं बदनाम करायचं, काय करायचं, मला कसं बाजूला या आंदोलनातून सारायचं, कारण हा मराठा आरक्षणाचा विषय कायमचा आता मार्गी काढतोय, काढला नाही पाहिजे, कारण त्याच्या जीवावरती काही जणांचे एक दहा वीस जण आहेत, जास्त नाहीत ते महाराष्ट्रभरात, ते सरकारची विरोधी पक्षांची सुपारी घेऊन कंटिन्यू बोलत राहतात आणि त्यांचं म्हणणं असतं कधी काळी काय मिळालं काय नाही मिळालं, समाजात काहीतरी गैरसमज पसरायचा. परंतु ही लढाई त्यांच्यासाठी नाहीच आहे. त्यांना नाही मिळालं पण माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांना खूप मिळालं. त्यांना पैसे पदं पाहिजे असतील, म्हणजे हा सुद्धा हे पाठीमागचा जे सोशल मीडियावरचा विषय चालू आहे हा सुद्धा एक प्रकारचा ट्रॅपच आहे. कारण त्यांना कुठं मान सन्मान किंवा काही पैसे किंवा पदं पाहिजे असतील ते नाही मिळाले की ते कुठं गोरगरिबांच्या या लढ्यांच्या विरोधात बोलतात. कारण त्यांचे बोलणाऱ्यांची पार्श्वभूमी समजून घ्या, पाठीमागची आम्ही घेतली म्हणूनच आज प्रेस घेतली की याच्यात राजकीय आणि विरोधी दोघांचे पण हे लोक आहेत. यांना एकच विनंती आहे, याच्यामध्ये तुम्हाला सूट आहे, फक्त इथून पुढं तरी आपण आपल्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या लोकांना दापा, कारण बहुतेक पक्षाच्या लोकांना त्यांना बोलायचं सांगितलंय, तुम्हाला श्रेय घ्यायचं आहे, तुम्हाला श्रेय घ्यायचं तर घ्या, पण गोरगरिबांचं मराठ्यांचं खोटं बोलून वाटोळं करू नका. काय मिळालं नाही काय झालं नाही यात बहु भरपूर सत्ताधारी आणि पक्षातले विरोधी पक्षातले सुद्धा लोक आहेत की जे बोलतायत जाणून बुजून, कारण त्यांचे कुठंतरी कमीपणा होतोय असं दिसतंय, कुठंतरी त्यांना मान सन्मान किंवा काय मिळवायचं होतं ते मिळालं नाही असं दिसतंय म्हणून ते बोलतायत. परंतु तुमच्या मिळण्यासाठी माझ्या गोरगरीब मराठ्यांचं तुम्ही वाटोळं करू नका, म्हणून मी मराठा समाजासमोर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आलोय. जर ते इथून पुढं गप नाही बसले तर मी त्यांच्या पक्षाच्या नेत्यासह आणि त्यांचंसुद्धा नाव घेणार आहे की या पक्षाचा नेता यांना पुढं घालतोय आणि सोशल मीडियावरती चालवायला लावतोय. आज मात्र जर ते सावध झाले या दोन तीन दिवसात तर बरं, नाही झालं तर हा माणूस कोण याचे आम्ही सगळे शोधत आणले आमच्या लोकांनासुद्धा, हे सोशल मीडियावर बोलणारे कोणाचे आहेत, त्याचं नाव आणि त्याच्या पक्षाचं आणि त्याच्या नेत्यासुद्धा नाव घेऊन आम्ही जाहीर करणार आहेत की यांनी यांना ह्या ट्रॅपमध्ये म्हणजे आम्हाला ह्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी गोरगरिबांचं आंदोलन मोडलं पाहिजे. याच्यात दोघं पण आहेत, सत्ताधाऱ्यांचे पण आहेत आणि विरोधांचे पण लोक आहेत, त्यांनी थांबावं, नसता या दोन चार दिवसात पुन्हा मग आम्ही नावं डिक्लेअर करणार आहेत त्यांचे. यासाठी मी समाजाच्या समोर आलो आहे की मी इतका चिकाटीनं, मी माझे माझी पाठ नाही थोपटत पण इतक्या चिकाटीनं चोवीस घंटे रात पाठ एक करून गोरगरिबांसाठी काम करतो. आणि यांची इच्छा आहे की मी आंदोलनातून हटलो पाहिजे किंवा बाजूला निघलो पाहिजे. माझा करोडो मराठा म्हणत नाही तोपर्यंत मी हटत नाही, कारण माझा काही स्वार्थच नाही. इथं माझ्या गोरगरीब मराठ्यांचा स्वार्थ आहे, मराठ्यांच्या पोरा स्वार्थ आहे म्हणून ही लढाई सुरू आहे. यांच्या पोटात खूप दुखायला लागले श्रेयासाठी, कारण सत्तर सत्तर वर्षे जे झालं नाही ते झालंय. काही पक्षांना सुद्धा असं वाटतंय की सत्तर सत्तर वर्ष झालं नाही ते आता होत आले, मग आता हे श्रेयासाठी बी ते विनाकारण काही पक्षांचे लोकांमध्ये घुसवायला लागले, ते कार्यकर्ते घुसवायला लागले. विरोधी पक्षांनाही तेच वाटतंय काही की तेही आडवे घालते, त्यांना काय मिळालं. काही मराठा समाजाचे काही खूप जळणारे काही नेते आहेत, त्यांनाही वाटतं आपल्याला काय मिळालं नाही, म्हणजे समाजाचंच काम करणारे काही दहा पंधरा जण आहेत, त्यांनाही वाटतं आपण इतके दिवस लढलो काहीच मिळालं नाही, तुम्हाला मिळालं नाही, त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं, तुम्ही मिळू द्यायला पाहिजे होतं समाजाला. मग त्यांना असं वाटतं हा विषय संपवायला लागला आरक्षणाचा, मग आपल्याला काय राहणार आहे खाली, आपलं तर याच्यावरच दुकान चालतंय सगळे, यांचे दुकानं बंद झालेत. म्हणून माझ्या मराठा समाजाला मी सांगण्यासाठी आलोय की यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही आणि मोजीत बी नाही, यांचं षडयंत्र असू नाही तर फिडयंत्र असू, फक्त समाजासमोर काय मिळालं ते सांगायसाठी मी आलोय. आत्तापर्यंत मायबाप मराठ्यांना सत्तावन्न लाख नोंदी ह्या आंदोलनामुळे मराठ्यांच्या गोरगरिबांच्या एकजुटीमुळे मिळाल्या. हे अंतिम सत्य हे पंच्याहत्तर वर्षात झालं नाही, ते जवळपास सत्तावन्न लाख म्हणजे आता साठ लाखापर्यंत हा आकडा गेला असेल, साठ लाख गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालेलं आहे. हे पंच्याहत्तर वर्षात का नाही झालं? मग काही विरोधी पक्षांचे बी सोशल मीडियामध्ये काही पो पोट्टे लिहित त्यांचे, काही सत्ताधाऱ्यांचे पण लिहिते, अरे तुझ्या नेत्यानं तुझ्या पक्षानं का नाही केलं मग पंच्याहत्तर वर्षात हे? हे आताचे सत्ताधारी आहेत, आता यांचं कोणाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय तर सत्ताधाऱ्यातलेच काही लोकंसुद्धा सोशल मीडियावरती उतरलेत. मग तुम्ही काय उपकार नाही केला आता जे दिलं ते, पण माझा मराठा समाज करोडोच्या संख्येनं लढलाय तेव्हा तुम्ही दिले, हे मराठ्यांचं श्रेय राहणार आहे पूर्ण, तुम्हाला कोणालाही मिळणार नाही. तुम्ही किती सोशल मीडियावर लिहिलं लिहिलं तरी. एकोणचाळीस लाख, दुसरा मुद्दा, एकोणचाळीस लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले. या आंदोलनाचं यश नाही का? कोण सोशल मीडियावर लिहितोय तो भंगार, हे हे यश नाही का? एकोणचाळीस लाख लोकांचं कल्याण झालंय, हे आंदोलनाचं यश नाही? काय नाही मिळालं म्हणतात, तुला काय मिळायला पाहिजे होतं? पैसे, पद, तुझ्यासाठी आंदोलनच नाही आहे. हे गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी आंदोलन आहे. ते मोठे झालेत, त्यांना खूप मिळालं गोरगरिबांना. हे सांगण्यासाठी पुन्हा मी याच्यावरती आलोय. दोन हजार आणि दोन हजार एकचा कायदा हे obc आरक्षणासाठी झालेला आहे. तिसरा मुद्दा सांगतोय, त्या कायद्यात जर एखादी व्याख्या घालायची असेल तर तो कायदा दुरुस्त करावा लागतो. दोन हजार एकचा कायदा ही ओबीसींना आरक्षण देतोय. मग दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार सहा, दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार चौदाचे कायदे, दोन हजार बाराचे कायदे तयार झाले दोन हजार एकच्या कायद्यानुसारच. नवीन शासन निर्णय जर घ्यायचा असला तर नवीन काय असेल तर शासन निर्णय घ्यायला लागतो. सगळ्या सोयऱ्यांना शासन निर्णय घेतला असता तर ते उडालं असतं. मग मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचंय, ते खास करून मराठा बांधवांना सांगतोय, ओबीसीत आरक्षण द्यायचंय, मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्यात त्या दुरुस्ती दोन हजार एकच्या कायद्यातच व्हायला पाहिजे, तरच ते चॅलेंज होत नाही किंवा ते उडणार नाही. आणि आपलं चॅलेंज झालं तर ओबीसीचं सगळंच आरक्षण उडतंय मग, कारण आपण सुद्धा obc आरक्षणात आहेत कुणबी म्हणून. आपलं जर उडणार असलं तर त्यांचं सुद्धा दोन हजार एकच्या कायद्यानुसार, एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार, एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार, मंडल कमिशननुसार सगळं उडतंय मग त्यांचं सुद्धा.
त्यांचंही काही राहत नाही. म्हणून त्या दिवशी मुंबईला गेल्याच्या नंतर आपण इथूनच सांगितलं होतं की चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्र द्या, त्यांच्या परिवाराला द्या. तर माझी मराठा बांधवांना विनंती, चोपन्न लाखांना प्रमाणपत्र त्यांनी वाटप करत आणले जवळपास, पण चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्यात, ही पाचवा मुद्दा सांगतोय, चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्या बांधवांच्या परिवारांना अर्ज करणं आवश्यक आहे. आता तुम्ही अर्ज करा, तुम्हाला सगळ्याला प्रमाणपत्र मिळून जातील, गावाचे गावं निघायला लागले. मग आपण सांगितलं होतं की ते चोपन्न लाख नोंदी त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला पण द्या. तर परिवाराने अर्ज केले, त्यांचे पण निघायला लागले. असे कित्येक तरी गावं आहेत की ते गावाचे गावं निघायला लागलेत. आपण सुद्धा ज्यांच्या नोंदी निघाल्या त्या परिवाराने तातडीने अर्ज सादर करा आणि आपण आपले प्रमाणपत्र काढून घ्या. आपण सांगितलं होतं मुंबईला शांततेत जाणार आणि शांततेत आरक्षणच घेऊन येणार, आम्ही मोकळे माघारी येणार नाहीत. आरक्षण म्हणजे काय, तिथं घमेल्यात ठेवलेलं होतं की एखाद्या म्हणून गोणीत घेऊन यायचंय. आरक्षण म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे, तुम्हाला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल, त्याचा अध्यादेश काढावा लागेल, तरच मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मिळणार आहे, नाही तर मिळणार नाही. आणि हेच सगळ्या सोयऱ्यांचा जो आपल्याला अध्यादेश काढायचा होता, जो अधिसूचना काढायची होती, त्याला दोन महिन्यापासून सरकार जाणून बुजून काढत नव्हतं, कारण त्याच्या दबावाखाली येऊन सरकार काढत नव्हतं.